दिल्लीमध्ये आज सुद्धा विमानं जवळजवळ वीस वीस तास लेटनं जात आहेत. त्याचं खरं कारण तिथली प्रदूषित हवा आहे. धुकं काय सकाळी तासभर ऊन पडलं की धुकं जात होतं, परंतु हे दिवस दिवसभर हे धुळीचे कण टिकून राहतात. आणि आपण परवा बघितलं असेल की एका विमानातील प्रवासी आठ दहा तास लेट झाल्यामुळे तिथं उतरले आणि रनवेवर त्यांनी जेवायला सुरुवात केली. म्हणजे इतके हाल दिल्लीमध्ये येणाऱ्या प्रवाशांचे होत आहेत. आणि याचं खरं कारण हे हवेतील हे प्रदूषण. परवा मुंबईमध्ये सुद्धा असाच हवेमध्ये प्रदूषण वाढल्यामुळं फार मोठं आमच्या राज्य सरकारने प्रयत्न सुरू केले आणि आमची तयारी होती की जिथे जिथे बांधकाम आहेत ती बांधकामं दिवसाची बंद केली, रात्री दिवसाची बांधकामं ही सुरू राहिली पाहिजेत, डेब्रिज वाहतूक होणार नाही. त्यानंतर पाण्याचे फवारे मारणे आणि कृत्रिम पाऊस पाडण्याची तयारी सुद्धा शासनाने केलेली होती. परंतु तोपर्यंत आपल्या मुंबईची हवा ही प्रदूषण कमी झालं आणि आपलं जीवनमान सुरू झालं व्यवस्थित. आणि म्हणून मी कोल्हापूर शहरातील अजूनही वेळ गेलेली नाही, मी आयुक्तांना या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगेन, जिथे जे ठिकाणी जर हे मशीन सिद्ध झालं असेल, एवढं प्रदूषण कमी होणारं त्यांना सिद्धता प्रमाणपत्र जर मिळालं असेल तर त्याचा वापर करून आपण कोल्हापूर कोल्हापूरची हवा स्वच्छ ठेवावी. राष्ट्रीय स्वच्छ हवा या अंतर्गत राष्ट्रीय हरित लवाद नवी दिल्ली यांच्या न्यायालयाने दिलेल्या आदेशास अनुसरून भारतातील एकूण दोन शहरामध्ये हवा प्रदूषण तसेच हवेतील धुलीकरण पी एम टेन यामध्ये होणारी वाढ विचारात घेता यामध्ये महाराष्ट्रातील सतरा शहरांचा समावेश असल्याने याकरिता उपाययोजना म्हणून हवा प्रदूषण नियंत्रित नियंत्रित कृती आराखडा तयार राबवण्याचे न्यायालयीन व शासनाचे आदेश होते. त्याप्रमाणे कोल्हापूरच्या या दाभोळकर कॉर्नरमध्ये महानगरपालिकेनं सन दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत प्राप्त झालेल्या सोळा कोटी निधीमधून शहरातील हवेचे प्रदूषण धूळ कणांचे विविध उपाय योजले जात आहेत. यामध्ये मेकॅनिकल एअर प्युरिफायर ज्याचा उल्लेख श्री पाटील यांनी केला, हे मशीन बसवून या मशीनमधून एक किलोमीटर परिसरातील हवा शुद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. प्रायोगिक तत्वावर दाभोळकर कॉर्नर येथील जास्त वाहतूक असणाऱ्या आणि वाहतूक कोंडी होणाऱ्या परिसरात चौकाच्या चार बाजूनी मशीन बसवण्यात आलेली आहे. या मशीनमुळे हवेच्या प्रदूषणात त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीस ते पस्तीस टक्के घट झालेली आहे. आणि इतकी जर घट झाली असेल तर मी आयुक्त मॅडम आणि दोन्ही अतिरिक्त आयुक्तांना विनंती करेन की कोल्हापूरमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी अस्वच्छ हवा आणि प्रदूषित हवेचं प्रमाण जास्त असेल त्या त्या ठिकाणी आपण बसवावं आणि विशेषतः जिथे घनकचऱ्याचा डेपो आहे, जिथे जास्तीत जास्त धुळीचे कण उडतात अशा ठिकाणी हे बसवून कोल्हापूर शहराची हवा स्वच्छ ठेवावी आणि देशातल्या सतरा शहरांच्या समावेश जो कोल्हापूरचा आहे त्यामधून तो नंबर आपला कमी करावा अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.